श्री स्वामी समर्थ. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Asha lifestyle. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये काय बनवत आहे, दाल खिचडी, त्याबरोबर आहे मटकीची भाजी आणि पोळ्या. तर पो मटकीची भाजी मी ऑलरेडी सकाळीच बनवलेली होती आणि आत्ता म्हटलं मग गरमागरम खिचडी बनवूया आणि पोळ्या पण बनवलेल्या आहेत. तर आता खिचडी मी अशा पद्धतीने बनवते. तुरीची डाळीची बनवत आहे. डाळ ऑलरेडी अजून शिजवून घेतली मी, राईस पण बनवून घेतला आहे. आता मी लसूण, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो हे सगळं साहित्य टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर परत लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि काळा मसाला आणि मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर डाळ बनवून घ्यायची. अशी थोडीशी घट्टच बनवायची, कारण आपल्याला डाळ खिचडी बनवायची आहे. आणि त्यानंतर मग चांगली उकळी येऊन द्यायची भाजीला. आता बघू शकता व्हिडिओमध्ये डाळीला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये राईस टाकणार आहोत, जो मी शिजवलेला आहे कुकरमध्ये. हा आहे बासमती राईस. तुम्ही कोणत्याही राईसची बनवू शकता, तसं काही नाही, कोणतीही बनवले तरी छानच लागते. हिंग असेल तर थोडंसं हिंग पण टाकू शकता त्यामध्ये, मस्त लागते. आणि ती आता पातळ दिसत असेल तुम्हाला, पण थोडीशी थंड झाली का ती घट्ट होते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे कोथिंबीर काही म्हणजे भेटत नाही आणि लवकर खराब होते फ्रीज नसल्यामुळं. तर मी कोथिंबीर ही वाळवून ठेवलेली आहे, त्यामुळे ती थोडीशी टाकली वाळलेली कोथिंबीर वरतून. कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. आता मी बनवत आहे ताट जेवणासाठी, तर बघू शकता काय काय आहे जेवणामध्ये. तर मटकीची भाजी, पोळ्या आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि आपण आत्ता बनवलेली आहे गरमागरम दाल खिचडी मस्तपैकी. आणि खिचडी प्लेटमध्ये आता मी काढून घेत आहे आणि त्यानंतर वरतून टाकणार आहे थोडंसं गावरान तूप. मग तर आपली खिचडी मस्त छानपैकी या जेवण करायला. आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जो बी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट नक्की करा. आता टाकलं आहे थोडंसं तूप. आता त्याबरोबर तर दही तर पाहिजे, कारण आता आहे उन्हाळा, तर दुपारच्या वेळेस दही खायला मस्त लागतं, छान लागते. आता त्याबरोबर दही पण आहे. तर या जेवण करायला बघू शकता खिचडी किती मस्त झाली आहे. आता खा, स्वस्त राहा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.